मी Yogesh aaldar, मी भारतीय सैन्यामध्ये पाच वर्ष झाले. मी तीस तारखेला लग्नानिमित्त सुट्टी आलो होतो आणि पाच तारखेला लग्न झालं. लग्न झाल्यानंतर सात तारखेला मेसेज आला होता नऊ तारखेला घरातून निघण्यासाठी. तर मी श्री गंगानगर येथे ड्युटीसाठी आता आज जाणार आहे ड्युटीसाठी.
आज या ठिकाणी Yogesh aaldar हा जवान लग्नाच्या सुट्टीसाठी आला होता. त्याचे लग्न दहा तारखेला झाले आणि पाच तारखेला झाले आणि सात तारखेला मेसेज आला की तुम्ही आता युद्धाची शक्यता दाट जास्त शक्यता आहे, त्यामुळं तुम्ही तिथं हजर राहावे म्हणून मेसेज आल्यानंतर योगेश आज रेल्वे स्टेशनवर सेवेसाठी तयार आहे. घरच्यांनी सुद्धा आनंदाने त्यांना निरोप दिलेला आहे आणि घरचे सुद्धा ही म्हणजे घरच्यांचे सुद्धा मानसिकता आहे की देशासाठी त्यांनी जावं ह्या हिशो ह्या उद्देशानं त्यांना आज आम्ही सर्वजण सोडायला आलो आहे आणि योगेश लवकरच युद्ध युद्धात जिंकून परत लवकरच सांगलीत येईल अशा अपेक्षा बाळगतो आणि त्याला शुभेच्छा देतो. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.